लहान मुलांच्या भांडणातून एका महिलेस दमबाजी करून दगड फेकून मारहाण;सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार. लहान मुलांच्या भांडणातून एका महिलेस दमबाजी करून दगड फेकून मारहाण करण्यात आली. यामध्ये महिला जखमी झाली आहे. ही घटना रविवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शहरातील कोल्हापूर रस्त्यावरील रुक्मिणीनगर परिसरात घडली. यामध्ये लीना शशिकांत कांबळे वय चौतीस राहणार रुक्मिणीनगर या जखमी झाल्या आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्यात सतीश हिरवे, सुजाता सतीश हिरवे आणि वेदांत सतीश हिरवे सर्व राहणार रुक्मिणीनगर सांगली यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
घटनेची हकीकत अशी की फिर्यादी लीना कांबळे यांची मुले श्रेय आणि शौर्य हे दोघे संशयित सतीश हिरवे यांची मुले वेदांत आणि आरुष यांच्या समवेत खेळत होती. त्यावेळी वेदांत याने श्रेय यास मारले. त्यामुळे फिर्यादी लीना कांबळे यांनी श्रेय यास तू त्यांच्यासोबत खेळू नकोस, तू घरात ये असं सांगितलं. याचा सतीश आणि सुजाता हिरवे यांना राग आला. त्यांनी लीना कांबळे यांच्या समवेत भांडण काढून तू इथं राहायचं नाही, अशी कशी राहतेस तेच बघतो अशी दमबाजी केली. त्याचवेळी वेदांत यांनी रस्त्यावर पडलेला दगड उचलून लीना कांबळे यांना फेकून मारला. डोक्यात दगड बसल्याने त्यांना दुखापत झाली असल्याचे फिर्यादीत नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.